अवचितवाडी.
झालं बाई झाडून, लईच फुटा उडायला लागलाय. जरा ना पाणीच मारते म्हणजे जरा येऊन. अगो बया बया बया, दारूची बाटली ह्यांनी रात्रीच आणून ठेवलेली दिसती. तरीच म्हणलं एवढा उशीर कस काय झाला आणि बाहेर खुडबुड खुडबुड काय लावली होती. हा सकाळचा उतारा आणला असन. आता मी पण ना बघतेच हे काय करते, बघतेच जरा. ओ काय करताय?
हा काय नाही, उभं राहिलो होतं, बादले ठेवत होतो. <laughs> हा.
होय, कुठं चालला?
कुठं चाललो? इथंच आहे.
हा चला मग जरा जेवाय वाटते.
कुठं? नको नको, मी ना नंतर जेवतो. ते आधी गावात जाऊन येतो, तिकडे पारावर बसून येतो. भाऊ भूकच कुठे मला आता.
अहो सकाळी पण काय खाल्लं नाही, नुसतं चहा प्यालाय तुम्ही. चला की जरा खायला घालते.
नाही नाही, मी जेवण आल्यावर दोन दोन तासांनी जेवण.
अहो तुमच्या आवडीच्या आळूच्या वड्या केल्या तर मी, चला.
मग मी थोडी म्हणतोय नाही खाणार, गावातून लगेच जाऊन येतो. चल जाऊ का?
अहो काय गावात काम, राहू द्या, चला जरा जेवण करू. अहो जरा कामाला नाही गेला तर बायकोपाशी दोन गोड प्रेमाचा शब्द बोलावं, बायकोला खाऊ पिऊ घालावं. मग जाऊ द्या, झोपा आराम करा.
नको नको पारे, तुझ्या पैसे जर थांबलं ना अर्धा तासाच्या वर एक मिनिट सुद्धा झाला ना, तू लगेच वाट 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 करते तोंडाने. नाही नाही, तू माय भांडण होते, मी थांबणार नाही भाऊ.
नाही अहो अहो नाही काय करणार मी. तरीच म्हणलं कस काय एवढा पळ धरलाय. तुम्हाला काय वाटतंय, मी तुम्हाला सुट्टी देईन? बघतेच आज.
काय Sugandha बसली काय?
हा बसले निवांत. काय म्हणजे भाऊजी?
काय नाही, जेवली नाही का?
झालं जेवण.
हा होय, काय चकना बिकना असलं दे ना.
हा चकना माझ्या इथं कसं काय चकना राहीन?
अरे तुझ्या इथं म्हणजे तू सकाळ सकाळ मस्त कुरडया भजे, व्हायला काय भजे काढीतीस तू Sugandha, तुला खायला लागत असते.
झालं भाऊजी, सकाळी सकाळी टाकली काय तुम्ही? आज काय सणसूद आहे का कोरड्या दळायला भजे काढायला?
अरे तुझ्याकडे असतेत बघा राहत नाही का, तू करून खाता असतील नाही भजे केले ना कुरड्या का ना तळी ती दिन थोडेफार असले ते.
आता कुठून ते तुम्हाला कोरड्या दळून जा तिकडं.
नाही होय, बरं जा
हा एवढा वर ठेवलेलं राहतं ते कोण काढन चार चार वेळेस?
दिन राव थोडेफार असले तर काय फुटाणे नाही ते शेंगदाणे
अहो माझ्या घरात फुटाणे कुठून येतील आणि फुटाणे कशाला पाहिजे तुम्हाला?
नाही. मग एक काम कर, तुझ्याकडे बाजरीच्या पापड्या केलेल्या असत्या, तुझी आजी देती कायम, दिन थोडी दिन अर्धी दिन.
हा हो.
हा
अर्धी काय काय एक घासाची पण भेटणार नाही. माझ्या नवऱ्याने जेव्हा आले होते का मला भेटायला तेव्हा मस्त मला पेपर बिपर झाकणाला लावून मस्त ते लॅपटॉपवर ठेवून दिलेलं आहे. काढता येत नाही, माझा हात नाही पुरत तिथं.
अरे यो जाल्या काढीन ना मग.
का बरं? नाही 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 नाही, बिलकुल नाही.
चल ना काढितो ना.
नाही सांगितलं ना मी.
आणि माझ्या तोंडाला चव नाही.
काय तुमच्या तोंडाला चव नाही होय?
हा.
एक काम करा तुम्ही ना, ते लिंबाचा पाला तोडा, तो असा धुवा, कचा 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 चावा, तेव्हा तुमच्या तोंडाला चव येईल कडू लागल्यावर.
हा. कडू होईन ना तोंड.
अहो कडूला कडूच खात असतं, मग ती चव जाते ना.
म्हणजे मी कडू आहे का तुला असं म्हणायचे का?
मग तुम्ही लय गोड आहे का?
तुला द्यायचे का नाही मला एक सांग.
नाही द्यायची.
देणार राव, देना.
नाही हो, नाही नाही.
नाही नको देऊ, बस एकटीच.
अहो बसा ना. अरे बोला बाई, या माणसाला काही खरं नाही.
सुगंधाताई.
अयो अशी बाकून हात काऊन लावती तू? आणि हे काय चाललं आता? तुझा नवरा जात नाही तर लगेच तू आली.
काय म्हणत होती ती?
तुझा नवरा मला फुटाणे मागत होता का. मला एक सांग रुपये, तुला बाजारामध्ये फुटाणे आणून ठेवता येत नाही घरामध्ये? कशाला गावगाव हिंडून तुझा नवरा फुटाणे मागन ग? कधीतरी त्याला चांगलं चुंगलं काही करून खाऊ घालत जाय ना.
हा, मग तुम्ही माझ्या नवऱ्याला फुटा नाही सवय लावली का इथं बसून बसून?
ए बाई, आज चाललं ते फुटाणे मागायला, माझ्याकडे कशाला फुटाणे मागायला येईन ते?
आणि काय चांगलं चुंगलं करून खायला घाला, मी खायला घालत नाही का? अहो आज मी आळूच्या वड्या केल्या त्यांच्यासाठी, माहितीये का?
मग
चपात्या, खीर केली. पण ह्या बाबाचा घरात पाऊल टिकतो का? गाऊन राहायला लागतं नुसतं ह्यांना सकाळ सकाळच.
बाई काय, आणि ते फुटाणे कशाला लागत होते?
फुटा नाही कशाला लागतात सांग का?
हा
नको तुम्हाला काय सांगू, तुम्हाला कळलं. बरं जाऊ द्या, मला येऊ दे.
अगं कुठं चालली
हाय माझं काम, आल्यावर कळ तुम्हाला कळणच काय थोड्या वेळानं.
बाई? काय चाललंय दोघांचं? तो येतो जातो, परत ही येती परत जाती.
राम राम जालिंदर.
राम राम.
व्हायला जाल्या आपण काही म्हणलोय चॅप्टर. काल माझ्याकडून पैसे घेतले 5-6 दिवसाचे, हा, आणि लगेच आज माझ्याकडून कानाडोळा करून चालला.
अहो, काय नाही चाललं होतं आपलं थोडं आजचे दिवस काम होतं, म्हणलं नको भाऊ जाता येईन नंतर.
आजचे दिवस काय काम होतं तेवढं काँग्रेस टाक ना उपटून. तुला लगेच उद्या पैसे देतो, ते आजचे उद्याचे लगेच देऊन टाकतो.
कोणतं?
मला परवा दिवशी ते तिथं हे करायचं, वावर नीट करून घ्यायचं. खालच्या पट्टीत नाही काँग्रेस झालेलं.
काय नाही deputy, उद्याच्याला उपटून काँग्रेस, उद्याच्याला उपटून मला लय कणकण आली, चला येऊ का?
काय कणकण आली? काल दुपारच्या पुढे निवांत जाऊन झोपला, काल तुला संध्याकाळी पगार दिला. काय कणकण आली? काय काम करतो रे एवढं लगेच तू? आम्ही कधी पैशाला तुमचं ठेवतो का?
अहो ठेवीत नाही तर, पण काँग्रेस उपटील नाही का म्या?
मग
नाही नाही तुम्ही असं हे बोला तर राव.
तो काय करतो, काहीतरी शेपूट मला ठेवितोच, म्हणजे परत दुसऱ्या दिवशी deputy ने काहीतरी म्हणलं पाहिजे आणि मला थोड्या करता कामाला लावला पाहिजे. एक दिवसाचं तुला सांगू, आज दुपारच्या पुढे ते काम झालं असतं.
शेपूट ठेवाय नको नको करीन उद्याच्याला माय नाही हात.
पैसे गवसर कसा गोड बोलतो, सगळे सगळे पैसे घेतले मी काल ठेवत होतो, मला ठेवून नाही दिले. आज काय करतो?
काय नाही पडतो आपला वडा खाली निवांत.
अरे काय वाडा खाली पडतो मग, तू पैसे भेटून जाते ना आजचा इलाज तुला.
हो deputy पैसे भेटते ना, पण माई पायाची शिर आहे ना थेट मेंदूपर्यंत गेले ना, मेंदू असा हलायला लागतो, नाही जुळत.
मग
एखाद दिवशी मला आराम पाहिजे.
काहीतरी सांगतो कारण, पायाची शिर मेंदूपर्यंत गेली काही मला तू आहे ना येड्यात इतका काढितो पक्का आहे ना, तुला यायचं नसलं का लय कारण असेल, तुला यायचं नाही का?
नाही नाही आजच्या दिवस राहू द्या भाऊ. ते डॉक्टरनी सांगितलं तुझ्या शिराला पावर पाहिजे, फुटायला बसले ते एखाद दिवशी. चला येतो भाऊ.
काय झाल्या नुसत्या पैसे घेऊ सर गोड बोलत येत बाबा लोक. काय अवघड आहे. रुपये काय तुमचा लपंडाव चालला काय? नवरा गेला तुम्ही मागून आले, काय भानगडे?
काय म्हणत होते?
काय म्हणायचं त्याला म्हणलं 2-4 दिवस काम केलंय, काल तुला पैसे दिलेत, तेवढं काँग्रेस राहिलं होतं, म्हणलं आज दिवसाचं कर, दुपारी तरी मोकळा झालं तुला दिवसाचे पैसे देतो. ते ऐकत आहे का?
येतो म्हणले का मग?
कशाचं येतो म्हणलाय, काय मला कसनुसं झालंय, मरगळ आली काय तुमचं ना? हा
हा, मरगळ आलेली नाही, ती इगळीच मरगळ आहे, कळन तुम्हाला.
मग हं काय तुमच्या दोघांच्या नवऱ्याच्या नादी लागून लय अवघड आहे बुवा. चला येतो.
हा.
कस काय कडे चुकतो हिशोब मग मलाच कळना भाऊ.
काय करतो श्याम्या?
अरे काय नाही, काय म्हणतो आता कुठे?
काय नाही, चल ना.
आता तू गडे दुपारी जेवण आलोय आता.
अरे तिकडे नाही, हे बघ
बाबू होयलो खंबच आणला जातो मग.
मग येड्या काय आल ते पैसे आज deputy ने दिले ते कधीच्या नावात.
होय हे पण मी जेवून आलो राव मी आता, आता नको.
हा काय होते त्याला जेवले धाबे गेलो कचा कचा अंडे खातो आणि वरून पितो, तवा काय नाही होत का तुला?
अरे मग ते जेवलेलं नसतो ना माणूस, तो अंड्यात चकना असतो. आता कसं मी फुल जेवून आलोय भाऊ, आणि आता पिलो ना मी मळ व्हायचे, मला नको नको जाय.
थोडी
मी काम करणार, अर्धी ठेव मला उद्याच्याला, नाही तर संध्याकाळी दे मला.
ए असं नाही जुळणार भाऊ श्याम्या, मला एकट्याला गोटन का? अजिबात गोठणार ना मग. तुला ती बसायला का ना यावं लागत सोबत. आता तरी कुठं गिरायक तुला लय माजले लाईनीवर लाईन.
नाही गिरायक नाही बरं का, पण हे बघ मी पिणार नाही बरं का, बळजबरी करू नको.
मग नाही नाही बळजबरी नाही करणार.
हा तुला सोबत म्हणून येतो, लागलं तुला मुगदळ बी घेतो माझ्यातर्फे बरं का.
हा हा घे आला, अजिबात नाही करणार.
हा पण मला आग्रह नाही करायचा. हा मग तुझ्यासाठी सोबत म्हणून घेतो.
नाही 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 आज लय मन दिलदार केलं राहतो, मूग डाळ कधी देत नाही.
हा हा खिशात घाल.
संध्याकाळच्या 90 मुळे दिली, ध्यानात ठेव.
नाही रे तसं काही नाही रे, नाही तसं काही नाही.
चल लाव पाटक्या शेड
हे काय लगेच
लाव. वहिनी दुपारची झोपते तर का रे तुझी बायको काय मग?
जाऊ दे, तिचं कुठं काढितो आपण आपलं बघायचं.
बर
लयच निवांत शोधलं बा तो जागा. हा
त्या जागेवर मी कधी येईन असं वाटत होतं भाऊ श्याम्या मला.
होय अयो करत निवांत गाड्या इकडं टेन्शन.
मस्त आहे निवांत बस. हा रोटा मारला तात्यानी बघ आत्ताच.
भुसभुशीत झाले राणी एकदम.
काहीतरी पेरायचं असेल माका बिका टोपायचे असेल त्यांना.
मग काय ते बरं चल ना, काय टाइमपास करतो, उरकून घे ना, मला दुकान उघडायचं जाऊन परत.
अरे बस राव श्याम, एखाद दिवशी असं रिलॅक्स बसायला येत जरा, नाही तर सदा का त्या पारा खाली पारा खाली ते आपल्याला नाही आवडत. कशी जागा आहे मग रिलॅक्स.
लय रिलॅक्स. आता मी जेवलेलो नसतो ना तर घेतली असती मी.
हा
असा बसलाय वे ह्यांचा कार्यक्रम.
<laughs> तुला लाल पाणी बघितल्याशिवाय होत नाही.
तरीच म्हणलं गावभर फिरून फिरून हे फिरतात कसे, आता इथं येऊन बसलेत. ह्यांचा रात्रीच प्लॅन झाला असन. मी पण बघते ना, थांब जरा, सापडलंय आज असे फोडून काढते ना दोघांना पण.
आता फोड नका, हळदी कुंकू लावायचं त्याला.
अरे पाणी बिनी नको का?
अरे थांब नाही जाले जाले कम जोडतो. अयो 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 अयो
कितीदा सांगितलंय की मानवऱ्याला घेऊन प्यायला बसायचं ना म्हणून, तरी ऐकायचं कळत नाही का?
अयो अयो, मी काय केलंय पण रुपाबाईने?
हा काय केलं? हा मी सांगितलं होतं का नाही पण माझ्या नवऱ्याला घेऊन प्यायला बसायचं नाही, माझा संसार वाटोळा करता काय? हा तुमच्या तुम्हाला कितीदा सांगितलंय की आमचा संसार वाटोळा करू नका, कितीदा सांगितलंय?
अहो मी अहो अयो अयो अहो पण मी नाही आणलं त्याला, तेच मला घेऊन आलाय.
ते घेऊन आलेत का?
हा
इथं प्यायला कोण बसलं होतं?
जायला होता ना.
मी आज पाठलागच करत होते की नेमकं माझा नवरा खरं बोलतो का तुम्ही खरं बोलताय.
मी खरंच बोलतोय, मी खरंच प्यायला नव्हतो बसलो.
हा
तू अयो अहो तो मला घेऊन आला, खरंच सांगतो.
प्यायला नव्हतं बसलं. हा हा
हल्ला करा तुम्ही मला, काय अवघड आहे बास.
माझ्या संसाराची वाट लागली हा नका अजून म्हणताय हा.
अयो
परत जर माझ्या नवऱ्याला घेऊन प्यायला बसला तर बघाच मग चकना देताय अजून, डाळ घे डाळ. हा होय, डाळ घे अजून, डाळ घे.
अयो
हा काय मी काय तुम्हाला हे दिसते का? अशी सोडून काढेल ना बायको सुद्धा ओळखायची नाही तुम्हाला.
तुम्ही मला मारू नका ना. अयो बाबा, आईला कुठं झालं हो.
कुठे गेले हे? ओ थांबा, कुठं पळताय?
कोण आलं का? deputy थांबा, deputy. हो deputy,
काय रे, कम लगडतो?
काय सांगू deputy तुम्हाला, आता मला घरी सोडा ना.
काय झालंय काय? कम काय झालं? पालटा बिलटा काय?
नाही हो, त्या जाल्याच्या बायकोनी बेदम हाणलंय मला.
मग आणि जाल्याच्या बायकोन तुला कम आणलं?
काय घेणं देणार आहो, काही संबंध नव्हता माझ.
काही बोलला होता काय वाईट वक्त?
नाही हो, चांगला दुपारचं जेवण आलो, दुकान उघडलं होतं.
मग हा हा
जाल्या आला, मला म्हणला चल बाटली आणली. मी म्हटलं नको भो, मी जेवण करून आणलंय, मला नाही प्यायची. तेव्हा म्हणला सोबत तरी चल बसायला. नुसता घेण्या देण्याचा नुसता बसायला गेलो होतो, पेलो तो नाहीच मी.
हम्म हा
तिला वाटलं मॅच त्याला घेऊन आलोय प्यायला. तिने मरणाचा बेदम आणला, ते चपळ गेलं पळून, मी सापडलो ना.
तुला बाय हा आणि तू सापडला. वारे पाठ्या, पण मी काय म्हणतो, आपला धंदा बिंदा सोडून जायचंच कशाला? आणि तू जेवलाय तर त्याच्याबरोबर गेलाच कशाला?
तेव्हा म्हणला मला सोबत तरी चल भाऊ, मला एकट्याला घोटायची नाही, बस तरी माझ्यासमोर. म्हणलं ठीक आहे भाऊ, आता मित्र आहे नेहमीचा, दुपारी काही गिऱ्हाईक नसतं, बसावं म्हणलं.
तुला भेट लोटत नाही का तुझ्या तोंडाला पाणी सुटत आहे म्हणून गेला, काय माहिती आता.
नाही ना deputy, शपथ अजिबात नाही हो.
बघू, पेलेला तर नाही. मग तू सांगायचं ना रुपाताईला.
ऐकती का ती जी बेदम सुरू केलं हाणायला थांबानाच.
मग? बघ आता पेयासाठी कोण गेलं, त्याच्याबरोबर कोण गेलं आणि मार कोणी खाल्ला. त्याच्यामुळं आम्ही तुला लय बाऱ्या सांगत असतो, जरा संगत करता नीट कर, पण तुला ती मैत्री आता तुला तरी काय म्हणावं, तू ही संगत त्या जाल्याला आणि जाल्याची तुला. त्याच्यामुळं जरा थोडं आपलं वेळेचं काळाचं भान पाळत जायचं. त्याची बायको भयानक आहे.
हा ना. ते म्हण म्हणते तशी झाली ना, म्हणजे ते चोर गेला चोरी करून आणि याला सन्नाशालाच धरलं.
तसंच आहे, सोड सोडून चाना झाला पाची नको दुर्जनाचा संग क्षणोक्षणात चित्त भंग. त्याच्यामुळं आपलं आहे ना जरा समोरचा कसा आहे काय बघून जरा हे करायचं आणि नका नाचताना उठवठीव झाली का नाही.
हाय ना, सोडा बरं मला आता.
हो ये रे उद्योगान, बस खांद्यावर.
तसंच झालं आता.
चल बस.
अयो हळू.